CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था रेवरालची तीसवी आमसभेत सभासदांना झाडांचे रोपटे देऊन सन्मान. सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था रेवरालची तीसवी आमसभा मोठ्या हर्ष उल्हासात पार पडली. यात उपस्थित अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सभासदांनी भगवान बाबा हनुमानजी आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे फोटोला माल्यार्पण करून व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सभेचे विषय पत्रिकेला सुरुवात करण्यात आली. सभेचे अध्यक्ष कोटेश्वर मदनकर यांनी सभेला सांगितले की आपल्या संस्थेने या वर्षात नेत्रदीपक प्रगती करत संस्थेत दहा हजार एकशे तीस समाधानी ग्राहक व्यवहार करीत आहेत. संस्था ग्राहकांना N E F T, R T G S द्वारे उत्तम सेवा देत आहे. संस्थेच्या सर्व कर्मचारी व सभासदांनी मिळून तिसाव्या आमसभेनिमित्त दोनशे झाडांची लागवड आजूबाजूच्या गावात केलेली आहे. विशेष म्हणजे आज उपस्थित प्रत्येक सभासदांना झाडांचे रोपटे देण्यात आले व त्याची लागवड करून जोपासना करावी असं आवाहन मुख्य मार्गदर्शक नागेश्वर मदनकर यांनी केले. सभासदांना जिल्हा पतसंस्था व कर्मचारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री राजेंद्र घाटे साहेब यांनी खूप छान आणि साध्या भाषेत प्रशिक्षण दिले. त्याचप्रमाणे अरोली पोस्टचे नवीन दबंग ठाणेदार श्री स्नेहल राऊत साहेब यांना स्वतः वृक्षारोपण करून उपस्थित सभासदांना खूप छान कायद्याबाबत मार्गदर्शन केले. लाईफलाईन रक्तपेढीद्वारे रक्तदान कार्यक्रम घेण्यात आला. त्यात बत्तीस सभासदांनी व कर्मचारी यांनी रक्तदान केले. सभासदांचे पाल्य दहावी बारावी मध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. मौदा तालुका सभापती स्वप्नील श्रावणकर आणि जिल्हा परिषद सदस्या सौ राधाताई अग्रवाल व माजी पंचायत समिती सदस्य मुकेश भाऊ अग्रवाल यांनी संस्थेने केलेले सामाजिक उपक्रम आणि दिवसेंदिवस होत असलेली नेत्रदीपक प्रगती यासाठी संस्थेचे कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी व्यवस्थापक लक्ष्मण मदनकर, उपाध्यक्ष अशोक मदनकर, पोलीस पाटील सारंग श्रावणकर, माजी सरपंच चिंतामणी मदनकर, सरपंच मनीषाताई पाटील, अरविंद भाऊ मदनकर, चक्रधर गभणे, विनायक मदनकर, गौरी गणेश बोरकर, जिल्हा फेडरेशनचे व्यवस्थापक निलेश रेवसकर, श्री रामजी मदनकर, नामदेव मदनकर, लच्छीराम देशमुख, मुकेश कांबळे, मुरलीधर यारलगडा, अमिताभ व्यास, दीपिका नन्नोरे, शांताबाई मदनकर, लाईफलाईन पतसंस्था व्यवस्थापिका ललिता मदनकर, संस्थेचे संचालक, कर्मचारी, अभिकर्ता आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित रेवराल ची तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसला होत आहे. या या सभेला उपस्थित झालेल्या सर्व सभासद बंधू भगिनीचे सरस्वती परिवारातर्फे हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
मॅडम, राकेश अटवा बोलतो. तो हा पुरी मामाच्या.
सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित रेवराळ, तालुका मौदा, जिल्हा नागपूरची तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसला समाज भवन रेवराळ इथे होत आहे. या सभेत आगमन झालेले सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो यांचे सरस्वती परिवारातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज इथे संस्थेमार्फत वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आलेला आहे. दोनशे झाडाची लागवड करण्यात आली. त्याकरता अरोली येथील पोलीस निरीक्षक रावसाहेब यांचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे या फेडरेशनचे सहकारी संस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्रीमान राजेंद्रजी घाटे साहेब, संस्थेचे अध्यक्ष श्रीमान कोटेश्वरजी मदनकर, उपाध्यक्ष अशोकजी मदनकर, संचालिका ललिता मदनकर, नूतन मदनकर, अभिकर्ता गुणवंत दारोडे, व्यवस्थापक लक्ष्मण मदनकर, त्याचप्रमाणे लाईफलाईन ब्लड बँक यांचे प्रतिनिधी हजर झाले. त्यांनी इथे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या सभासद बंधू भगिनींनी आणि नवयुवकांनी रक्तदान केलेले आहे. त्यांचे संस्थेमार्फत हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. सर्व सभासदांना एक एक झाड देण्यात आलेलं आहे. त्याचा मुख्य उद्देश असा की प्रत्येकाने झाडे लावा आणि झाडे जगवा आणि वृक्षवेल्ली आम्हा सोयरे या म्हणीप्रमाणे झाडं हे आपल्याला जीवन जगण्यास चांगली मदत करत असतात. त्यामुळे झाडं लावणे हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे संस्थेने या परिसरात स्वतः दोनशे झाडांची लागवड केली. त्याचप्रमाणे प्रत्येक सभासदास व गणमान्य पाहुणे मंडळीस झाडाचे वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे संस्थेमार्फत सभासदांना एक भेटवस्तू म्हणून संस्थेमार्फत बॅग देण्यात आली. त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व सभासदांचे आभार मानून सभा समाप्तीनंतर जेवण भोजनदानाचे कार्यक्रम करण्यात आलेले आहे.